नमस्कार मंडळी, रेशन कार्ड हे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे. याच्या आधारे गरजूंना स्वस्त दरामध्ये अन्नधान्य मिळतं. त्यामध्ये तांदूळ, गहू, साखर यासारख्या गोष्टी मिळतात. पण बऱ्याच वेळा असे होते की रेशन कार्ड हरवते किंवा फाटते किंवा कुठे ठेवले आहे ते आठवतच नाही. मग अशा वेळी रेशन कार्ड दुकानामध्ये अन्नधान्य मिळवण्याची अडचण निर्माण होते आणि नवीन कार्ड मिळवण्यासाठी सरकारी ऑफिसामध्ये हेलपाटे मारावे लागतात. पण आता काळ बदललाय, सरकारने रेशन कार्ड ऑनलाईन उपलब्ध करून दिलं आहे. म्हणजेच तुम्ही घर बसल्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवरून तुमचं रेशन कार्ड पुन्हा डाउनलोड करू शकता आणि ही प्रक्रिया अगदी सोपी आहे आणि ती थोड्याच मिनिटांमध्ये पूर्ण होते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हरवलेलं किंवा फाटलेलं रेशन कार्ड तुम्ही घर बसल्या कसं डाउनलोड करू शकता, त्यासाठी नेमकी काय माहिती लागते, कोणत्या वेबसाईटवरती जावं लागतं आणि नेमकी अडचण आली तर नेमकं काय करावं, चला सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवात करूया या प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्यापासून. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागेल. भारतामध्ये प्रत्येक राज्याची स्वतंत्र पोर्टल असते. उदाहरणार्थ महाराष्ट्रासाठी पोर्टल आहे mahafood.government.in. आता या पोर्टलवरती गेल्यानंतर पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम किंवा रेशन कार्ड या टॅबवरती क्लिक करा. तिथे तुम्हाला डाउनलोड रेशन कार्ड किंवा व्ह्यू रेशन कार्ड डिटेल्स असा पर्याय दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा रेशन कार्ड क्रमांक किंवा तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायला सांगितलं जाईल आणि काही राज्यांमध्ये मोबाईल नंबरच्या आधारे देखील लॉग इन करण्याची सुविधा आहे, जसे की OTP पाठवून सत्यापन. तुमचं कार्ड नंबर, आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबरवर OTP टाकल्यानंतर तुमचं नाव, पत्ता किंवा कार्ड प्रकार अशी माहिती स्क्रीनवरती दिसेल. तिथे तुम्हाला डाउनलोड PDF असा बटन शोधा आणि त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड PDF स्वरूपामध्ये तुमच्या डिव्हाइसवरती डाउनलोड होईल आणि हवा असेल तर तुम्ही त्याचा प्रिंटआउट काढून घेऊ शकता आणि ऍक्टिव्ह रेशन कार्ड म्हणून ते वापरू शकता. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की हे तुम्ही डाउनलोड केलेलं रेशन कार्ड हे डिजिटल कॉपी असतं. बऱ्याच राज्यांमध्ये हेच कार्ड तुम्ही रेशन कार्ड दुकानामध्ये दाखवू शकता, पण काही ठिकाणी हे प्रिंटेड कॉपीवरती सील किंवा सही लागते आणि त्यामुळे खात्रीसाठी एकदा तुमच्या जवळच्या रेशन कार्ड दुकानामध्ये किंवा तालुका पुरवठा कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करा. आता काही लोकांना प्रश्न पडतो की जर कार्डचा नंबरच माहिती नसेल किंवा कार्ड आधारशी लिंक नसेल तर काय करावं? आणि अशा वेळी तुम्ही search ration card by name किंवा find my ration card with Aadhaar किंवा मोबाईल असे पर्याय वापरू शकता. आणि बहुतेक पोर्टलवरती हा पर्याय उपलब्ध असतो आणि तुम्ही एकदा तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव आणि तुमचा जिल्हा टाकून शोध घेऊ शकता. जर कुठेही कार्ड सापडत नाही किंवा माहिती मिळत नसेल तर शक्यता आहे की रेशन कार्ड इनॅक्टिव्ह झाले किंवा चुकीची माहिती आहे आणि अशा वेळी तुम्ही जवळच्या पुरवठा कार्यालयामध्ये संपर्क साधा आणि तिथे अर्ज करून नवीन कार्ड मिळवण्याची प्रक्रिया सुरू करा. आणि महत्वाचं म्हणजे हरवलेलं कार्ड डाउनलोड करणं म्हणजे नवीन रेशन कार्ड मिळवणं असं नाही. जर कार्ड हरवलं असेल आणि तुम्हाला हार्ड कॉपी हवी असेल तर तुम्ही डुप्लिकेट रेशन कार्डसाठी अर्ज करू शकता.
पण डिजिटल कॉपी पुरेसे असेल तर हे घर बसल्या डाउनलोड करण्याची पद्धत उत्तम आहे. थोडक्यात काय, तर रेशन कार्ड हरवले तर सुद्धा घाबरायचं कारण नाही. फक्त तुमच्याकडे आधार नंबर किंवा कार्ड नंबर असला तरी सुद्धा तुम्ही सहजासहजी रेशन कार्ड डाउनलोड करू शकता आणि यामुळे वेळ, पैसा आणि सरकारी कार्यालयांचे हेलपाटे वाचतात. माहिती जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहिती कृषी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.